भारी असती या कलियुगाची रीत, चांगल्या माणसाची नाही राहिली जगात किंमत रे. देवाचा झाला रामा, देवाचा झाला राया रे हो.
देवाचा बदलला राया रे हो.
चालला आनंदान रामा रामा, चालला आनंदान राया रे हो.
चालला आनंदात राया रे हो.
या हैलो नगरात भरलं पेर रे रामा रे. अहो देवाचा पोहा चालला आनंदान,
या है दोना नगरात भरले
या हैलो नगरात नांदे फुलमाई,
धनी बालभक्ता सांगू मी काही, सांगू मी काही.
या जेजुरात नांदे खंडोबा म्हाळसाबाई.
हो.
म्हणून माझी वार्ता विनंती तुम्हा हात जोडून, चालला देवाचा आनंदाने.
हा.
हरी हरी.
म्हणून ऐकलं का दादा, काही वरहाचा पोहा दादा, काही त्या दख्खनचा पोहा, हे चालले कुठं हो.
हो. हा. जेजूर कळाले.
म्हणून ते दुर्गडाला चालता चालता दिवस अस्तमान झाला, संध्याकाळचा टाइम झाला.
हा. खरंच आहे. हो.
म्हणून त्याने दादा त्या फुलमायाच्या बागेमध्ये आपापले डेरे दिले.
हा.
म्हणून डेरे देतात आपापले जंगल पेटामध्ये.
खरंच आहे.
या फुलमायाच्या स्टोरीन हो रामान,
वाजवायचा
फुल माझ्या स्तोरी हो राम हरी.
फुलमयाचा चोरी हो रामा, फुलमयाचा चोरी हो राम हरी.
हो नमस्कार केला हो रामा राम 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 भल रामा. हो नमस्कार केला हो हरी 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 हरी.
अहो नमस्कार केला हो रामा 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 हो रामा. अहो नमस्कार केला हरी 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 हरी.
अरे होय कन्या पुत्र हो रामा राम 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 भल रामा. हो वाहिन देवाला हो रामा राम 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 भल रामा.
देवाला हो रामा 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 हो रामा.
हो हो वाईन देवाला
हरी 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 हरी.
जरा दसीन देवा मुलगा,
देवा
जरा दसीन देवा मुलगा,
देवा मुलगा
तुला सोडीन मी हो वाग्या हो रामा. तुला सोडीन मी वाग्या.
सोडीन देवाग्या हो रामा. सोडीन देवाग्या
जरा दिसीन देवा मुलगी,
देशील देवा मुलगी,
जरा दिसीन देवा मुलगी,
देशील देवा मुलगी.
तुला सोडीन मुरली रे रामा रे. या फुलमायाच्या नारी दादा नमस्कार केला.
घरी माहीत तो तिच्या भरताराला.
होऊ दे कन्या पुत्र मी वाहीन देवाला.
जर देशील देवा मुलगा सोडीन मी वाग्या,
जर देशील देवा मुलगी तर देव तो भावाचा भुकेला कसा धावला.
सोडीन मुरली. हो
या फुलमायाच्या भक्तीमध्ये
मध्ये गुंतला.
हरी हरी.
जांभा देऊ नाईन्टी म्हणाले.
हो.
यहो इतवऱ्या दिवसी दिवस दिग दिदी दिवस दिग दिदी.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
हो इतवऱ्या दिवसी दिवसी दिग दिदी दिवसी दिग दिदी.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
हो सळा ते सर्वन सर्वन दिग दिदी सर्वन दिग दिदी.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
हो सळा ते सर्वन सर्वन दिग दिदी सर्वन दिग दिदी.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
हो तरी पुरुषाचं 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 हो पुरुषाचं.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
हो एक चित्त मन अहो मन दिग दिदी अहो मन दिग दिदी.
ओ हरी माझ्या रामा रामाजी गजी ओ रायाजी गजी.
बोलंदा टाकले हे रामा. बोलंदा टाकले हे राया रे हो.
रामा रामा बोलवता टाकले
राया रे हो.
शेष पुष्पाचे लावले हे रामा रामा. शेष पुष्पाचे लावले हे राया रे हो.
त्याची टाकले
रामा राया रे हो.
दोघे निद्राग्रस्त झाले हे रामा. दोघे निद्राग्रस्त झाले हे राया रे हो.
झाले रामा झाले राया रे हो.
गर्भ मायसी मायसी रायल गर्भ मायसी मायसी रायल.
गर्भमायती मायती राहिले गर्भमायती मायती राहिले.
गर्भ मायसी मायसी रायल गर्भ मायसी मायसी रायल.
गर्भमायती मायती राहिले गर्भमायती मायती राहिले.
नऊ महिना दिवस पुरवून नऊ महिना दिवस पुरवून राया.
नऊ दिवस
नऊ महिना दिवस पुरवून नऊ महिना दिवस पुरवून राया.
नऊ महिने दिवस पुरवला नऊ महिने दिवस पुरवला राया.
आली पशुदाची वेळ कदा जन्मून रे राम हरे.
हॅलो, बाळभाऊ गाडगे यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. या भाऊ कार्डवाले मंडळाला साका करा भाऊ.